बदलापूर येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या लैंगिक शोषण प्रकरणातील दोषी आरोपींना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी आणि या घटनेची जबाबदारी स्वीकारून राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन गंगापूर येथील नायब तहसीलदार यांना सादर करण्यात आले.
बदलापूर घटनेचा, बदलापूर घटनेचा, चिमुकल्यांना न्याय, चिमुकल्यांना न्याय.
ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे झालेली घटना ही संस्कृत महाराष्ट्राला काळीमा फासणारी असून केवळ 3 आणि 6 वर्षाच्या चिमुकलींवर आरोपी अक्षय शिंदे या नराधमाने केलेला अत्याचार हा अतिक्रूर स्वरूपाचा आहे. पोलिसांनी ही घटना दाबण्याचा प्रयत्न केला असा आरोप देखील एका निवेदनात करण्यात आला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यकाळात राज्यातील कायदा आणि सुव्यवस्थेचे 3-13 वाजले असून लाडकी बहिणीच्या नावावर लाडकी खुर्ची घेण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या महायुती सरकारच्या काळात कोणतीही महिला मुलगी सुरक्षित नाही असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. हे पुरोगामी विचाराचे राज्य आता राहिलेले नाही. या घटनेची नैतिक जबाबदारी स्वीकारून राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी तात्काळ आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि या घटनेची उच्चस्तरीय चौकशी करून सर्व दोषींना तात्काळ फाशी देण्यात यावी अशी मागणी या निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे.
नाही आणि काय चाटायचंय का ही लाडकी बहीण योजना? त्यापेक्षा माझी लाडकी बहीण सुरक्षित योजना सरकारने चालू करावी, नाहीतर काय होईल याचा कोणी सांगू शकत नाही. हजारोंच्या करोडोंच्या संख्येने हा मोर्चा मंत्रिमंडळात आणि विधान भवनात गेल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि सर्व राजकीय नेते मंडळींनी आपल्या आया बहिणींच्या सुरक्षिततेसाठी सगळ्यांनी एकत्रित मैदानात उतरा, नाहीतर काय हे सर्व भ्रष्टाचारी नेत्यांना माहीतच आहे की जनता ही याच्या सहनशीलतेच्या पलीकडे जर गेली तर काय काय झालेलं आहे हे सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि ह्या अशा घटना घडू नये, कारण लेकी बहिणी आया बहिणी या सगळ्यांनाच आहे.
एकदम चिमुकलेल्या माझ्यावर जे अत्याचार झालेले आहेत त्या नराधमाला लवकरात लवकर सरकारने फाशीची शिक्षा द्यावी या आम्ही सर्व भगिनीकडून. तर आज आम्ही शांततेत हा मोर्चा काढलेला आहे, परंतु जेव्हा जेव्हा हे जर फाशीची शिक्षा नाही देण्यात आली तर लवकरात लवकर या आंदोलनाला वादळ उठण्याला वेळ लागणार नाही.
यावेळी कावेरी पाटील, पूजा पाटील, रुक्मिणी नवले, वंदना साळुंखे, भीमाबाई दुशिंग, शोभा साळवे, तबसुम सय्यद यांच्यासह जिल्हा संघटक वाल्मिक शिरसाट, शहराध्यक्ष अहमद पटेल, ॲडव्होकेट महेंद्र राऊत, अनिस कुरेशी, एकनाथ सातपुते, रफिक पटेल, संतोष पदार, युसुफ बागवान, अब्बास बागवान, वैभव लोखंडे यांच्यासह कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur, Chhatrapati Sambhajinagar.